किन्हवलीच्या प्रेरणा विशेची श्रीलंकेत आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड. 12 मे रोजी श्रीलंका येथे होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी किन्हवलीच्या अरविंद भानुशाली कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रेरणा सुभाष विशे हिची निवड झाली आहे. प्रेरणा विशे ही तृतीय वर्ष विज्ञान शाखेत शिक्षण घेत असून कराटे या क्रीडा प्रकारात तिने अनेक पारितोषिके पटकावली आहेत. रविवार दिनांक 12 मे श्रीलंकेत फुमोनोकाई आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा संपन्न होत असून या स्पर्धेत विविध देशांतील सुमारे 3000 स्पर्धक सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचे अध्यक्षपद जपानचे मास्टर स्युकान हातोरी भूषवणार असून या स्पर्धेसाठी भारतातील निवड प्रक्रियेतून किन्हवली येथील अरविंद भानुशाली महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रेरणा सुभाष विशे हिची निवड झाली आहे. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली, उपाध्यक्ष खंडू विशे, सचिव दत्तात्रय करण, सहसचिव चंद्रकांत धानके, खजिनदार डॉक्टर सुनील भानुशाली, संचालक रवी वेखंडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे, प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी प्रेरणाचे अभिनंदन करत तिला या स्पर्धेत सर्वोच्च प्रदर्शन करण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.